नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, कोणत्या कोणत्या सिच्युएशनला आपण शांत बसलं पाहिजे किंवा आपल्या रागावरती किंवा कसा ताबा मिळवला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी आपण शांततेने घेतल्या पाहिजे किंवा शांत बसलं पाहिजे मित्रांनो, ह्याच विषयी आपण थोडंफार बोलणार आहोत मित्रांनो. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ज्यावेळा राग येतो त्यावेळा आपण मित्रांनो आपल्या रागावरती कंट्रोल पाहिजे किंवा आपण त्या ठिकाणी शांत बसलं पाहिजे मित्रांनो. नंतर असं होतं की ज्यावेळा आपला राग शांत होतो त्यावेळा आपल्याला पश्चाताप होतो मित्रांनो. आपण रागाच्या परत काय वाटेल ते आपण बोललेलो असतो, एखाद्या व्यक्तीला घालून पाडून बोललेलो असतो मित्रांनो. तर मित्रांनो, राग आल्यानंतर ना आपला ताबा आपल्या मनावरती राहत नाही मित्रांनो. तर अशा सिच्युएशनला जितकं होईल तितक्या प्रमाणामध्ये आपण शांत राहिलं पाहिजे मित्रांनो. दुसरी गोष्ट अशी मित्रांनो की ज्यावेळेला आपल्याला एखाद्या व्यक्ती आपल्याला एखाद्या विषय भडकवत असतो किंवा आपल्याला पुश करत असतो ते एखाद्या व्यक्तीसंग भांडण्यासाठी मित्रांनो, तर त्या ठिकाणी आपल्या आपल्याला विचार आले पाहिजेत की हा व्यक्ती आपल्याला पुश करत आहे किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्या मनाला राग भरवत आहे मित्रांनो. तर अशा वेळेला पण आपण थोडाफार विचार करून या मागचं कारण एखादा व्यक्ती जर तुम्हाला भडकावत असेल एखाद्या व्यक्तीबद्दल तर त्याच्यामागे त्याचा सुद्धा स्वार्थ असू शकतो मित्रांनो. त्यावेळेला आपण थोडंफार शांत बसलं पाहिजे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्या रागावरती आपलं नियंत्रण असलं पाहिजे मित्रांनो. तिसरी गोष्ट अशी मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखाद्या वेळा टार्गेट गोलसेटच्या जवळ असतो किंवा आपण सक्सेसच्या जवळ असतो, त्यावेळेला आपण काय करतो, उत्साहाच्या भरामध्ये एखादी गोष्ट आपण ते एखाद्या व्यक्तीला सांगायला जातो मित्रांनो. तर असं न करता मित्रांनो, ज्यावेळेला तुम्हाला सक्सेस मिळतं ते ऑटोमॅटिक आजूबाजूच्या चार लोकांना समजत असतं मित्रांनो. तर असं न करता आपण ज्यावेळेला पूर्ण आपलं गोलसेट जेव्हा पूर्ण होतं त्याच वेळा त्यावेळेला लोकांना ऑटोमॅटिक ते समजत असतं. तर सक्सेसच्या ज्यावेळेला जवळ जात असता किंवा सक्सेसच्या वाटचालीवर तुम्ही असता त्यावेळेला ही गोष्ट कोणालाही न सांगता शांत राहिलेलं की कधीही चांगलं मित्रांनो. तर मित्रांनो, चौथी गोष्ट अशी आहे की एखादी गोष्ट जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीची गोष्ट जर तुम्हाला जर पटत नसेल तर त्या व्यक्तीला जर तुम्ही समजावून सांगत असाल की की तुमचं गोलसेट किंवा तुम्ही कशा पद्धतीने राहिलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने वागलं पाहिजे, तर एखाद्या व्यक्तीला तुम्ही जर सांगायला जात असाल आणि ती व्यक्ती जर तुमचं जर ऐकत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं एकदा दोनदा सांगितल्यानंतर मित्रांनो जर ती व्यक्ती ऐकत नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला शांत राहिलं पाहिजे मित्रांनो. पाचवी गोष्ट अशी आहे की उगीचच वाद, एखाद्या व्यक्तीबरोबर एखाद्या विषयावरती उगीचच वाद घालणे सगळ्यात महत्त्वाचं टाळलं पाहिजे मित्रांनो. एखादी गोष्ट तुम्ही एखाद्या व्यक्तीला समजावून सांगा सांगायला जात असता त्यावेळी ती व्यक्ती समजावून न घेता किंवा तुम्ही ज्या विषयी विषयाबद्दल त्याला जे बोलत असता तर त्या व्यक्तीला ते विषय पटत नसतो, तर तो व्यक्ती त्या विषयावरती परत तुम्हाला उलटं तंडत असतो किंवा भांडत असतो. अशा वेळेला तुम्हाला मित्रांनो शांत राहिलं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, सहावी गोष्ट अशी आहे की प्रत्येक व्यक्तीची काही ना काही मित्रांनो कमजोरी असते मित्रांनो. तर ती कमजोरी कितीही आपल्या जवळचा व्यक्ती असाल असेल तर त्या व्यक्तीला आपली कमजोरी कधीही सांगू नका, कारण त्या कमजोरीचा फायदा अनेक लोक उठवत असतात मित्रांनो. तर आपण आपल्या जीवनामध्ये आपण आपली कुठलीही कमजोरी नाही हेच आपण दाखवलं पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, सातवी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, एका तुम्ही लक्ष किंवा एखादं टार्गेट तुम्ही ज्यावेळेला निश्चित करता त्यावेळेला त्या टार्गेटचा सल्ला किंवा तुम्ही जे काही जी काही साईट निवडली आहे किंवा जे माझं गोलसेट आहे ती योग्य आहे की अयोग्य आहे हे विचारण्यासाठी कोणालाही तुम्ही जाऊ नका. कारण असं जर केला तर आजकाल आपण बघत आहेत की प्रत्येक व्यक्ती ह्या निगेटिव्ह थिंकिंग तुम्हाला सांगत असतो किंवा तुम्हाला त्या गोलसेटपासून लांब जाण्याचा मार्ग तो किंवा बरीच लोकं असे असतात की लांबून बघत असतात मित्रांनो की आपल्याला सल्ला योग्य ती लोकं दे देत नाहीत मित्रांनो. कारण कुणालाही आजच्या जमान्यामध्ये कोणालाही आवडणार नाही की तुम्ही सक्सेस झाले मित्रांनो. त्यामुळं तुमचं जे टार्गेट आहे ते टार्गेट योग्य आहे की अयोग्य आहे हे कुणालाही विचारून जाऊ नका मित्रांनो. तर मित्रांनो आठ आठवी गोष्ट अशी आहे की ज्यावेळेला तुम्ही तुमचं लक्ष निश्चित करता, प्रत्येक व्यक्तीचं लक्ष हे खरोखर मोठं असलं पाहिजे मित्रांनो. ज्यावेळेला तुमचं लक्ष निश्चित करता आणि त्या ज्या टार्गेटच्या दिशेने किंवा त्या लक्ष्याच्या दिशेने ज्यावेळेला तुम्ही वाटचाल करत असता मित्रांनो, त्यावेळेला बरीच लोकं तुम्हाला निगेटिव्ह करण्याच्या नादात असतात किंवा बरीच लोकं तुमची फजिती बघण्याच्या मूडमध्ये असतात मित्रांनो. त्यामुळे जेव्हा काय तुमचं लक्ष आहे मित्रांनो, एखादी गोष्ट तुम्ही ठरवली की ही वस्तू मी घेणार, तर ती जे वस्तू तुम्ही घेणार आहे त्याच्याकडे तुमचं ज्यावेळी ते टार्गेट असतं ती वस्तू घ्यायची, तर ही गोष्ट कुणाला तुम्ही सांगायला जाऊ नका. जर तुम्ही सांगायला गेला तर ती लोक तुम्हाला, तुमच्या जवळचेच लोकं, तुमच्या घरातलेच लोकं तुम्हाला पूर्णपणे निगेटिव्ह करून जातात की ही वस्तू किंवा ही गोष्ट आपल्या आवाक्याच्या बाहेर, आपण ती वस्तू किंवा ती गोष्ट आपण घेऊ शकणार नाही. अशा पद्धतीने तुमचे माइंड ज्यावेळेला तुमचं निगेटिव्ह तुमच्या माइंडमध्ये ते भरलं जातं मित्रांनो. त्यामुळं त्या ठिकाणी आपण शांत बसलं पाहिजे आणि आपलं लक्ष ज्यावेळेला पूर्ण होतं त्या मित्रांनो तेच लोक तुम्हाला शाबासकी देतील मित्रांनो. नवी गोष्ट अशी आहे की मित्रांनो बरेच वेळा असं होतं की ज्यावेळा तुम्ही सक्सेसच्या मार्गावर असता किंवा सक्सेस थोड्याच अंतरावरती तुमच्या असतं त्यावेळेला बरीच लोकं तुमच्याशी निगेटिव्ह बोलत असतात मित्रांनो. हा काय योगागण, जर तुम्हाला सक्सेस भेटलं तर बरीच लोकं असं म्हणतात की हा योगागण भेटलं, ह्याची लायकी नसताना भेटले, ह्याला सक्सेस लायकी नसताना भेटलं, अशा पद्धतीने एक तुमच्याबद्दल निगेटिव्ह लोकं पसरवत जात असतात की त्याच वेळा तुम्ही ओळखून जायचं मित्रांनो की सक्सेस हे तुमच्या फार जवळ आहे किंवा तुम्ही सक्सेसच्या शिखरावरती पोहोचला मित्रांनो. तर मित्रांनो अशा वेळा आपण शांत बसून जी काही लोकं बोलतात त्यांना प्रतिक्रिया न देता ती लोकं काय अशीच बोलतच राहणार. सक्सेस झाल्यानंतर ती लोकं तुम्हाला निगेटिव्ह किंवा ह्याच्या ते लायकीचं नव्हतं तरी पण त्याला भेटलं असं ती लोकं बोलत राहणार. त्यामुळे तुम्ही त्याच्यात लक्ष न देता पूर्णपणे शांत राहिलं पाहिजे मित्रांनो. दहावी गोष्ट आणि शेवटची गोष्ट सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो की बरीच मी मागचा व्हिडिओ एक बनवला आहे मित्रांनो, शंभर लोकांच्या प लोकांमधील फक्त पाच टक्के लोकच त्यांच्या जीवनामध्ये सक्सेस मित्रांनो. तर बऱ्यापैकी असं होतं की आपण ज्यावेळेला प्रयत्न करत असतो की प्रयत्न करत असताना प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही वाईट वेळ असते मित्रांनो. तर त्या वाईट वेळेला कशा पद्धतीने आपण हँडल केलं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. ज्यावेळी तुमच्या वाईट वेळ येते त्यावेळी तुमच्यासोबत तुमच्या जवळचे नातेवाईक, परिवार कोणीही कोणी कोणी नसतं मित्रांनो. शांत डोक्याने ते हँडल केली पाहिजे मित्रांनो. तर ती वाईट वेळ ही निघून जाणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही संयम ठेवा, शांत राहा मित्रांनो. तर ह्या ज्या दहा गोष्टी मी तुम्हाला ज्या सांगितल्या या ठिकाणी तुम्हाला शांत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही शांत राहा, नक्कीच वेळ ही तुमची आहे मित्रांनो. ज्या वेळेला तुम्ही शांत राहाल, तुम्ही जे टार्गेट गोलसेट जे काय पूर्ण जे काही तुम्ही निवडलं आहे तर त्याच्या तुम्ही फार जवळ जाणार मित्रांनो. त्यामुळे शांत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये आम्हाला पाठवा मित्रांनो. त्याशिवाय मला समजणार नाही की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो. नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.